वाटतं. अरे भ्रष्ट आमदारांनो, लाजा मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला? अरे भ्रष्ट आमदारांनो, लाजा मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला? 2.5 लाख पगार मिळतो तुम्हाला, 2.5 लाख पगार मिळतो तुम्हाला, बस रेल्वे विमान फुकट तुम्हाला, बस रेल्वे विमान फुकट तुम्हाला, मुंबईत घर फुकट तुम्हाला. अरे भ्रष्ट आमदारांनो, लाजा मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला? 5 कोटी निधी मिळतो वर्षाला, 5 कोटी निधी मिळतो वर्षाला, त्यातही हप्ता घेता कशाला? त्यातही हप्ता घेता कशाला? सात पिढ्याची संपत्ती कमवता कुणाला? सात पिढ्याची संपत्ती कमवता कुणाला? अरे भ्रष्ट आमदारांनो, लाजा मनाला, विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला? विकास कामामध्ये टक्केवारी घेता कशाला?